हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे, तशीच मी पण मस्त आहे. तर मी अगोदर वाशीला गेले नाही, त्याच्या अगोदर मी नेरूळमध्ये सगळीकडे ड्रेस शोधले. त्यानंतर मग वाशीला गेले तर वाशीचं वातावरण एवढं मस्त झालेलं होतं आणि ते वातावरण बघून नायरा पण झोपून गेली. त्यानंतर मग आम्ही वाशीमध्ये जे ड्रेसवाल्याकडे आम्हाला गे जायचं होतं त्याच्याकडे गेलो. त्याच्याकडे खूप छान असे ड्रेस होते, नाही असं नाही, पण हा जो ड्रेस त्याने नायराला दिलेला हा घालण्यासाठी नायराला आणखीन दोन वर्ष तरी वाट बघावी लागेल असं मला वाटतं. तो ड्रेस घातल्यानंतर नायराने ड्रेस घालण्याचा विचारच नकोस नकोच विचार केला, पण घालावं तर लागेलच ना, मग दुसरीकडनं बघूया म्हणून विचार केला आणि आम्ही आलो रिटर्न. तर एवढं वाशीला घेऊन गेलो आणि एवढ्या मार्केटमध्ये फिरवून देखील मला काहीच घेऊन दिलं नाही. याचा राग सगळ्यात जास्त मला सतवत होता आणि म्हणून मी सगळ्यात जास्त चिडलेली होती. दोघं बापलेकी निघून आले आणि मी माझी एकटीच तिथे मार्केटमध्ये शोधत होते काहीतरी घेण्यासाठी, पण मी काहीच घेऊ शकले नाही. तर वातावरण बघा खूप छान असं झालेलं होतं, मस्त मस्तवाला मौसम झालेला होता. त्यानंतर घरी आलो घरी आलो आणि उतरून घ घरी जातच होतो तर तेवढ्यात कळलं की आज आपल्या इथे आहे खेळ Paithanicha. मग विचार केला चला आज काय ख जायला तर मिळालं नाही तर काहीतरी हे करून बघूया, पण आपलं नशीब एवढं चांगलं आहे की नाही हे बघण्यासाठी माझा माझा vlog पूर्ण बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. तर मग सगळ्यात अगोदर जो खेळ झाला, खेळ होण्याआधी मग मी घरी गेले. घरी जाऊन मग थोडंसं जे काय आहे स्वयंपाकाचं थोडंसं आवरलं आणि आज हिंमत करून सगळ्यात सगळं सोडून आणि मी स्वयंपाक जो अर्धा केला होता आणि अर्धा सोडून मी खाली आले होते खेळण्यासाठी. विचार केला आज काही झालं तरी खेळायचं, जिंकू अगर हारू, असं जिंकावं असं मानणं होतं. तर सगळ्यात अगोदर जो झाला आमचा पहिला गेम झाला, त्यामध्ये होतं की फुगा फुगवून आपल्याला जे आहे तो ग्लास उचलून न्यायचा आहे, हात न लावता ग्लास उचलून न्यायचा आहे. पण माझं नशीब एवढं चांगलं कुठे आहे, मी त्याच्यामध्ये माझा फुगा जो अगोदर फुगत होता तो नंतर फुगायचंच बंद झाला. तर मला खूप इरिटेट झालं. नंतर बाकीच्यांचे दोन तीन दोन तीन तरी घेऊन गेले. त्यानंतर माझा फुगा जो आहे तो फुगला आणि मग मी घेऊन गेले. मग मला माहिती होतं की याच्यामध्ये काही मी जिंकणार नाही, म्हणून विचार केला चला पुढचा गेम खेळूया. तर त्याच्यामध्ये मी हारले. त्यानंतर दुसरा गेम गेम होता तो जो आहे आपल्याला जे आहे घर बनवायचं होतं. आपण लहानपणी जे आपण का पत्त्यांचं वगैरे घर बनवायचं तसं ग्लासांचं घर बनवायचं होतं. तर ते ते बनवायचं होतं. तर त्याच्यामध्ये मी थोडीशी स्पीडला कमी झाली. त्यानंतर ही फायनल राऊंड होतं, ज्यांनी जे जिंकले अगोदर ना अगोदरच्या राऊंडमध्ये त्यांच्यासाठी हा फायनल राऊंड होता. तर हा फक्त आपल्यासाठी बघण्यासाठी होता, आपल्याला काही खेळायला याच्यामध्ये चान्स मिळालेला नव्हता, पण तरी विचार केला चला बघून घेऊया. आणि एक होतं तो तळ्यात आणि मळ्यात. तर हा जो आहे आमचा तळ्यात मळ्यात खेळ खेळायचा होता आम्हाला, त्याच्यासाठी आम्ही इथे उभे राहिलेलो होतो. पण एवढा पाऊस एवढा पाऊस झालेला होता, पण पावसात देखील सगळे खेळण्यासाठी एवढे छान आणि मजा घेऊन खेळत होते. म्हणून विचार केला चला आपण पण खेळून घेऊया.
तर मस्त असं मी पण खेळायला उभी राहिले होते आणि खूप छान असा कार्यक्रम होता हा खेळ पैठणीचा. तर याच्यामध्ये तीन paithani आणि वीस साड्या होत्या, पण आपल्या नशिबाला एकसुद्धा आलेली नाही. आपल्याला पचत नसल्यासारखं आपण नाही ना, मेहनतीचंच आपल्याला भेटणार असं मी विचार करून आणि खेळली. नंतर विचार केला चला जाऊ दे, खेळलो ना, खेळण्याचा आनंद मिळवला, काहीतरी वेगळं केलं याचा आनंद. मग इथे हे तळ्यात तळ्यात मळ्यात खेळण्यासाठी आम्ही उभे होतो. आम्हाला जे आहेत ते नियम सगळे सांगत होते. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे ना, पुढे बघितलं असेल तुम्ही किंवा मागे, आमच्यासाठी आहे ना, आम्हाला जिंकवण्यासाठी म्हणजे आम्हाला साडी मिळावी यासाठी नायरा पण खेळायला गेली होती, पण ना नायरा पण हारली. ती तिने तळ्यात मळ्यात खेळलं होतं की ती जिंकेल म्हणून, पण नाही, ती पण जिंकली. ठीक आहे, मी तिला विचारलं, मी तिला म्हटलं खेळलीस ना, खेळण्याचा आनंद घेतला बस झाला, असं जरुरी नाही आहे की खेळलं म्हणजे जिंकलंच पाहिजे. तर हे बघा, हे यांनी आयोजित केलेला होता हा कार्यक्रम आणि खरोखर खूप छान वाटत होतं, मस्त असं. एवढा पाऊस असताना देखील एवढी सारे लोकं तिथे खेळ बघण्यासाठी आलेले होते आणि सगळेजण पावसात भिजून का होईना आनंद घेत होते. तर हा लहानपणी कुणी कुणी खेळ खेळलेला आहे तळ्यात मळ्यात, मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे होतं घर बनवायचं. हे जे आहे हे कागदांच कागदांचे ग्लास आहे, त्याचं घर बनवायचं होतं. तर पहिले पाच, त्याच्यानंतर चार, त्यानंतर तीन, त्यानंतर दोन, त्यानंतर एक असे घरं बनवायचे होते. तर ह्याच्यामध्ये देखील मी काही जिंकली नाही, मी त्याच्यामध्ये पण हारली, कारण माझा स्पीड जो आहे तो कमी झालेला होता, म्हणून मग त्याच्यामध्ये पण मी हारले. आणि खरोखर खूप छान वाटत होतं की एवढे छान एवढा छान कार्यक्रम तिथे आयोजित केलेला होता. आणि आणखीन एक कार्यक्रम होता, तो म्हणजे नथ नथ मिळणार सॉरी आणखीन एक जे होतं ते नथ मिळणार होती, ते लकी ड्रॉ द्वारे मिळणार होती. तर मला माहिती होतं ते काय आपल्यासाठी मिळणार नाहीच आहे. ते कोण काढणार होतं, ती छोटी मुलगी होती त्यांची, ती काढणार होती, आपल्याला फक्त चिठ्ठ्या बनवून द्यायच्या होत्या. मग तर ते देखील काही आपल्याला मिळालं नाही, पण ठीक आहे ना, खेळण्याचा आनंद घेता आला. आणि मी खरोखर पहिल्यांदा मी असे काही खेळ खेळले, याच्या अगोदर तर मी कधी असले काही खेळ खेळले नव्हते. लहानपणी असं खेळ खेळलेलो आहोत, पण हे असे अशा उत्साहाने खेळलं नव्हतं की साडी मिळणारी किंवा काय. हां, ते लहानपणी जेव्हा आपण खेळायचो खेळण्यासारखे खेळ मित्रमैत्रिणी मिळून, तेव्हाची वे मजा ती वेगळीच असते. आणि हे जे आहे हे आपल्याला काहीतरी मिळणार आहे याची मजा वेगळीच आहे. paithani मिळो अगर ना मिळो, साडी मिळेल असं तरी वाटत होतं, पण ठीक आहे.
तर वीस साड्या आणि तीन पैठणींचा हा खेळ होता. तर हे बघितल्यानंतर मला याच्यानंतर ना हे बघ बघितलं ना जेव्हा हे खेळ खेळत होतो आम्ही, तेव्हा मला ना झी मराठीचा एक सिरियल होतं त्याची आठवण झाली. तर तुम्हाला जर त्याची आठवण झाली असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये त्याचं नाव, कारण मला त्याचं नाव आता आठवत नाही आहे. त्यामुळे तुम्ही मला नक्कीच त्याचं नाव जे असेल ते कमेंट करून सांगा. तिथे असे खेळ असायचे आणि तिथे पण खूप अशी मजा असायची, पण मी ते नेहमी सिरियल बघून आणि हे केलेलं. Bye bye.